शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आज लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या चार उमेदवारांची नावं जाहीर केली. कल्याण लोकसभा मतदारसंघातून वैशाली दरेकर, पालघरमधून भारती कांबडी, जळगावमधून करण पवार तर हातकणंगलेमधून सत्यजित पाटील निवडणूक लढवतील, असं ठाकरे म्हणाले. महाविकास आघाडीतल्या जागावाटपानुसार हे उमेदवार जाहीर केल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघांमध्ये मित्रपक्ष काँग्रेसनं उमेदवार द्यावेत, अशी आपली इच्छा असल्याचं ते म्हणाले. मात्र त्यांना जमणार नसेल तर उत्तर मुंबईत आम्ही आमचा उमेदवार देऊ, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुंबईतल्या 6पैकी 4 जागा ज्या वाटाघाटीत ठरल्या त्या जाहीर केलेल्या आहेत. 2 जागा मित्रपक्षाला आम्ही सांगतो की तुम्ही लढा, त्यांनी ती त्या जागा लढाव्यात अशी आमची इच्छा आहे. कारण यावेळेला संपूर्ण हुकुमशाहीच्या विरोधात लाट आहे आणि ही लाट कोणत्याही जागा जिंकून देण्याएवढी सक्षम आहे. बोरिवलीची एक सीट आणि बांद्राची एक सीट, या 2 जागा आम्ही मित्रपक्षांना सांगतो की तुम्ही लढवत असाल तर जरूर लढा. आमचे सगळे कार्यकर्ते इकडे शिवसेनेचा उमेदवार असल्याप्रमाणेच पूर्ण मेहनतीने ही सीट जिंकून देण्यासाठी प्रयत्न करतात. कोल्हापूरची जी जागा आहे ती आम्ही शाहू महाराजांचा मान ठेवून ते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही ती त्यांना काँग्रेसला दिली. साहजिकच आहे, दुसरी जागा पण जर का आम्ही सोडली तर तिथला जो एक शिवसेना प्रेमी हिंदुत्ववादी मतदार आहे तो नाराज होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही हातकणंगले आणि सांगली लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीसोबत यावेळी जमलं नाही, पण भविष्यातही जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नये, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.